नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं काय, कारभाऱ्यांचा फोन आला, संध्याकाळच्या चहासाठी झटपट असं काय बनवू शकतेस आणि तेही 5 ते 10 मिनिटांमध्ये. म्हटलं ठीक आहे, तुम्ही घरी येईपर्यंत तुमच्यासाठी मस्त असं कुकीज बनवते. तर त्यासाठी ना साहित्य काय घेतले ते दाखवते. तर इथं बघा, 1 कप मी मैदा घेतलेला आहे, अर्धा कप साखर घेतलेली आहे, पाव कप घेतले तूप, याऐवजी बटरसुद्धा घेऊ शकता, आणि 2 ते 3 चमचे घेतले कस्टर्ड पावडर. इथं ना मी बदाम घेतलाय आणि थोडेसे पिस्ते घेतलेले आहेत आणि थोडंसं चिमूटभर मीठसुद्धा घेतलेले आहे. तर बाऊल घेतलाय आणि बाऊलमध्ये ना तूप आणि साखर आपल्याला घालून घ्यायची आहे. तर इथं ना तुम्ही डायरेक्ट चमच्याने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता, नाहीतर मग आपला हँड ब्लेंडर असतो ना त्याने सुद्धा आहे ना असं ब्लेंड करून घेऊ शकता. हँड ब्लेंडरचा वापर केल्यामुळं काय होतं ना, हे मिश्रण छान असं क्रीमी होतं, हलकं होतं आणि त्याच्यामध्ये ना आपण ज्यावेळेस मैदा आणि इतर जिन्नस घालतो ते एकसारखे असे मिसळले जातात. तर साखर आणि तूप एकसारखं असं करून घेते, कारण हँड ब्लेंडर घातल्यानंतर आहे ना साखर उडू शकते. तर इथं आहे ना मी हँड ब्लेंडर चालू करून घेतलाय आणि हे छान असं मिक्स करून घेते. खरं सांगते, या अगोदर आहे ना मी कधीही कुकीज नानकटाई ज्या बनवल्या होत्या ना त्या जामच्या बनवल्या होत्या घरामध्ये, पण ह्या कुकीज आहे ना मी पहिल्यांदा ट्राय केल्या. आणि इथं मी घातलंय कस्टर्ड पावडर, पण मी घालायची बेसन. बेसन घातल्यामुळं सुद्धा एकदम कुकीज खस्ता आणि चवीला सुद्धा अफलातून लागते. पण म्हटलं यावेळेला आहे ना कस्टर्ड पावडर घालून बघूया काय फरक पडतोय तो. आणि या कुकीज कारभाऱ्यांना इतका आवडल्या ना, मला म्हटल्या की आहे ना दिवाळीसाठी आपल्याला याच कुकीज कर. आणि तशी आहे ना या कुकीजची ऑर्डरसुद्धा आलेली आहे मला, कारण मी मागच्या वेळेला आहे ना गुळाची बिस्किटं बनवली होती आणि ते आमच्या शेजाऱ्यांना खायला दिली होती. तर ते मला म्हटले की असेच कुकीज आम्हाला करून देशील का, तर म्हटलं ठीक आहे. तर इथं बघा हँड ब्लेंडरनी मैदा आणि साखर छान अशी मेल्ट करून घेतली आणि यामध्ये ना मी मैदा घालून घेतलेला आहे आणि कस्टर्ड पावडर घालून घेतली आणि अगदी हलक्या हाताने ना हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने करायचं, याला जास्त जोर लावायचं गरज नाहीये. जर जास्त जोर लावला ना तर आपण यामध्ये जे तूप घातलंय ना ते जास्त वितळू शकतं. आणि इथं मी थोडंसं मीठ घेतलं होतं ते सुद्धा घालून घेतलंय आणि पिस्ता आणि बदाम बारीकसर असे कट करून घेतलेले आहेत. आणि छान बघा असं याला बाइंडिंग आलेलं आहे. पण हे पीठ आहे ना अगदी एकसारखं असं मळलं गेलेलं नाहीये, त्यासाठी ना इथं मी 2 ते 3 चमचे फक्त रूम टेम्परेचरवरचं आपल्याला दूध घालून घ्यायचे. तर इथं बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर अजिबात घालायची गरज नाहीये. फक्त 3 ते 4 वस्तूंमध्ये या कुकीज करून तयार होतात आणि शिवाय ना महिनाभर मस्त टिकतात. तर माझ्या घरात तर आहे ना संध्याकाळपर्यंत या कुकीज सगळ्या फस्त झाल्या, इतक्या मस्त आणि खुसखुशीत झाल्या होत्या. तर एका साईडला आहे ना मी कढई प्रीहीट करायला ठेवली होती आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, स्टँड वगैरे अजिबात ठेवलं नव्हतं. आणि ज्या प्लेटमध्ये या कुकीज ठेवणार आहे ना मी त्याला थोडंसं तुपाचा हात लावून घेतला आणि वरतून आहे ना बटर पेपर ठेवून घेतलाय. तर बऱ्याचदा बघा काय होतं ना, आपण स्टीलची भांडी ठेवल्यानंतर आहे ना जी बेक करण्यासाठी तर ती भांडी आहेत ना बॅक साईडनं काळपट होतात. तर तुम्हाला इथे एक टीप सांगते, जर अशी भांडी आहे ना तुम्ही रोजच्या वापरातली जर वापरत असाल ना तर थोडंसं आहे ना मीठ आणि चिंचेनी आहे ना हे स्टीलची भांडी घासून घ्यायची. त्याच्यामुळं ज्यावेळेस आपण ही बेक करायला घेतो तर त्यावेळेस बघा अगदी तांबटसर असा थर येतो आणि भांडीसुद्धा आहे ना लिंबाने आणि चिंचेने घासल्यामुळे ना अगदी पहिल्यासारखी स्वच्छ निघतात. तर आता कुकीज करूया. तर इथं आहे ना मी याला आहे ना थोडासा सिलेंडर शेप देऊन घेणार आहे. तुम्हाला जर गोल करायचं असेल ना तर गोलसुद्धा करू शकता किंवा स्क्वेअरमध्ये सुद्धा करू शकता. पण बाहेर ज्या कुकीज आपल्याला मिळतात ना त्या अशाच सिलेंडर आकारामध्ये असतो आणि वरतून गार्निशिंग वगैरे मी काही करणार नाहीये. तर कुकीज आहे ना पटकन एकसारखी बेक होण्यासाठी ना इथं चमच्याच्या साहाय्याने याला एक छोटीशी अशी नक्षी करून घेतलेली आहे आणि बाकीच्या सुद्धा कुकीज अशाच पद्धतीने सगळ्या करून घेते. तर बघितलं ना किती सोपी आणि साधी पद्धत आहे, कुठला साचा किंवा मशीन कुकीज करायला अजिबात वापरायची गरज नाहीये. तर इथं बघा सगळ्या कुकीज अशा मी करून घेतलेल्या आहेत. तर या कुकीज आहे ना जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही डायरेक्ट थोडंसं फ्रीझरमध्ये सुद्धा ठेवून घेऊ शकता आणि मग बेक करू शकता. पण मी आहे ना माझ्याकडे वेळच नव्हता, कारण कारभारी सुद्धा येणार होते आणि त्यांना नाश्त्यासाठीही कुकीज पाहिजे होते, म्हणून आहे ना अगदी लगोलग हे कुकीज मी बेक करायला ठेवले आणि बेक करण्यासाठी आहे ना 15 ते 20 मिनटं मला लागली. तर अगदी जास्त जर पातळ केली ना तर 15 मिनिटांमध्ये छान बेक होतात, पण मी थोडीशी आहे ना जाड ठेवली होती आणि त्याच्यामुळे सुद्धा बघा कुकीज अगदी परफेक्ट बेक झालेली आहे, एकसारखा रंग आलेला आहे. कुठलीही कुकीज आहे ना अगदी करपलेली नाहीये किंवा अगदीच काळपटसर अशी झालेली नाहीये. तर तुम्ही सुद्धा आहे ना अशी झटपट होणारी कुकीज किंवा नानकटाई संध्याकाळच्या चहासाठी नक्की ट्राय करून बघा. या अगोदर जर व्हिडिओ ही रेसिपी केली नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला या कुकीज कशा वाटल्या मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.